सोलापूर, धाराशिव आणि मराठवाडा भागात झालेल्या अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत झालं आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात दाखल झाले आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी फडणवीस सोलापूर दौऱ्यावर असून त्यांचं जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे तसंच शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापुरातून फडणवीस हे हेलिकॉप्टरद्वारे धाराशिवकडे रवाना होणार असल्याची माहिती मिळत आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून ते सध्या करमाळा तालुक्यात दाखल झाले आहेत. त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली असून आज दुपारी लांबोटी येथे येणार आहेत. सोलापूर आणि परिसरात सीना नदीला आलेल्या महापुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अनेक गावात घरे, पिकं, वाहतूक आणि पायाभूत सुविधा यांचे गंभीर नुकसान झाले आहे. प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि स्थानिक लोकप्रतिनिधी युद्ध पातळीवर मदतकार्य करत आहेत.